अटॅक रक्त गोठल्यामुळे येतो, अटॅक ब्लॉकेजमुळे येत नाही. आणि म्हणून रक्त गोठण्याची जी प्रक्रिया आहे ती कोणामध्येही घडू शकते. मग ब्लॉकेज नाही आणि रक्त गोठलं, अटॅक येणार.
ओके.
आता ह्याच्या मागे वेगळीच कारण आहेत. रक्तवाहिनीचा आतला थर, आता दोन मिनिटं आपण असा विचार करूया की आपण सगळे अम, एका मस्त पाईपलाईन मधून फिरायला गेलोय आणि ती पाईपलाईन म्हणजे रक्तवाहिनी आहे आणि आपण आतून छान फिरतोय. आता आतला जो त्याचा थर आहे ना, तो थर कसा पाहिजे? गुळगुळीत पाहिजे का खडबडीत पाहिजे?
आयडियली गुळगुळीत पाहिजे.
गुळगुळीत पाहिजे, smoothly सगळं जाईल.
ट्रान्झिशन.
समजा खडबडीत झाला असेल एका ठिकाणी तर काय होईल?
जसं ट्रॅफिक मध्ये तसं स्लो होणार.
अडकतील गोळ्या गाड्या तिकडे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जर रक्तवाहिनीचा आतला थर, आतमध्ये त्याला एक एंडोथिलियम नावाची लेअर आहे, ती लेअर जर डॅमेज झाली ना तर ब्लड क्लॉट होतो. आणि ती लेअर डॅमेज होते चार कारणांमुळे. एक तर तुम्ही ओव्हर इटिंग करा, अटॅकचे चान्सेस वाढतील. तुम्ही व्यायाम करू नका, रक्त गोठ्याचे चान्सेस वाढतील. तिसरं, तुम्ही स्मोकिंग, टोबॅको, अल्कोहोल करा, अटॅकचे चान्सेस वाढतील. आणि शेवटचं स्ट्रेस. सो या चार कारणांमुळे ती रक्तवाहिनीचा आतला थर एवढा डॅमेज होतो की कधी तिकडे रक्त गोठू शकतं. सो ब्लॉकेजेसमुळे हार्ट अटॅक येतो.
Okay.
मला ब्लॉकेजेस म्हणजे कधी अटॅक येईल, काहीही गरज नाही. असे लाखो पेशंट मी तुम्हाला दाखवेन ज्यांना ब्लॉकेजेस आणि अटॅक बिटॅक काही आलेले नाही. त्याच्यावर प्रचंड रिसर्च झालेला आहे आणि रिसर्चमधून हे सिद्ध झालेलं आहे की ब्लॉकेजेस म्हणजे हार्ट अटॅक असं समजायचं काहीही कारण नाही.